नमस्कार मित्रांनो, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मित्र हो, विषाणूच्या वाढत्या संक्रमणामुळे शासन व प्रशासनाला आवश्यकतेनुसार वेळोवेळी लॉकडाऊनसारखा निर्णय घ्यावा लागत आहे. परंतु या सततच्या लॉकडाऊनमुळे संबंध देशातील 85% जनतेचे अर्थचक्र डॅमेज होऊन आयुष्य उद्ध्वस्त झाले आहे. या वास्तव व भयान घटनेकडे शासन व प्रशासन दिसून आंधळ्याची भूमिका घेत असल्याचे दिसून येत आहे. म्हणून आता रडण्याची नव्हे तर लढण्याची वेळ आली आहे. म्हणून विषमतावादी ही कविता आपल्यासमोर सादर करीत आहे. विषाणूच्या आडून खेळ सुरू झाले, विषाणूच्या आडून खेळ सुरू झाले, अन्यायाविरुद्ध लढणारे बी मुके कसे झाले. विषाणूच्या आडून खेळ सुरू झाले, अन्यायाविरुद्ध लढणारे बी मुके कसे झाले. रात्रीच नव्हे आता दिवसाच खेळ चाले, रात्रीच नव्हे आता दिवसा खेळ चाले, चळवळीच्या नावाखाली बुळबुळ करणारे गप्प कसे झाले. रात्रीचं नव्हे आता दिवसाच खेळ चाले, चळवळीच्या नावाखाली बुळबुळ करणारे बी गप्प कसे झाले. विषाणूच्या आडून आता खेळ सुरू झाले. मारण्या विषाणू लसीकरण केले, मारण्या विषाणू लसीकरण केले, तरी बी नेते पॉझिटिव्ह आले. मारण्या विषाणू लसीकरण केले, तरी बी नेते पॉझिटिव्ह आले. तेरी बी चूप मेरी बी चूप, नेते मुके कसे झाले. विषाणूच्या आडून आता खेळ सुरू झाले, विषाणूच्या आडून आता खेळ सुरू झाले. दिसूनी आंधळे कळून बहिरे, सारे येड्यांचा बाजार झाले. दिसून आंधळे कळून बहिरे, सारे येड्याचा बाजार झाले. साला एका विषाणूच्या आडून खेळ सुरू झाले. अन्यायाविरुद्ध लढणारे बी मुके कसे झाले, अन्यायाविरुद्ध लढणारे बी मुके कसे झाले. राजा बोले दल हाले, राजा बोले दल हाले, 33 कोटी देव बी गपगार केले. सुनसान रस्त्यावर शांततेसाठी पोलीस उभा केले. रात्रीच नव्हे भाऊ दिवसाच खेळ चाले, मग चळवळी करणारे बी गप्प कसे झाले, चळवळी करणारे बी गप्प कसे झाले. भाजी बंद बाजार बंद, भाजी बंद बाजार बंद, बिअर बार सुरू केले. भाजी बंद बाजार बंद, बिअर बार सुरू केले. 15% मालामाल, 85% बेजार झाले. आंधळं दळतन कुत्रं पीठ खातं असे सुरू झाले. साला एका किटाणूने सारे चित्ताड मेले. हिटलरच्या आदेशाने सारे मुके कसे झाले, हिटलरच्या आदेशाने सारे मुके कसे झाले. झोपलेल्यांनो गळ्यापर्यंत आलंय आता तरी उठूया, झोपलेल्यांनो गळ्यापर्यंत आलंय आता तरी उठूया. ज्यांनी आपल्याला लुटलं या त्याला आता लुटूया. वेळ आली खेटायची, चला सारे खेटूया. जय हिंद.